अरे श्री श्री हे आहे घे, हे घे, पैसे आहेत काही.
आली मधुबन. अरे अरे ओंकार बोलणार आहे.
राहू राहू दे, राहू दे, एवढं कष्ट करायला राहू दे, राहू दे, राहू दे.
अरे माझ्याकडे आहेत पैसे, कशाला द्यायला लागला? अबे माझ्याकडे नसल्यावर दे ना.
हे माझं ATM आहे, घे.
अबे पण कशाला?
राहू दे, राहू दे, खर्चाला तुला पैसे लागते तेवढं कष्ट वगैरे करायला तू, राहू दे की.
नाही माझ्याकडे आहेच की पगार येतेच की महिन्याला.
राहू दे, राहू दे. हे माझ्या गाडीत चावी आहे, ही एक एक्स्ट्रा राहू दे, एक्स्ट्रा घेऊन फिर.
अबे पण माझ्याकडे गाडी आहे की.
मी आत्ता त्या झेडपीला जाऊन आलो, माझे कागदपत्र येणार घराचे, ते पण तुला देतो, ते पण राहू दे, सगळं ठेव तुझ्याकडे.
म्हणजे
अरे सकाळ दुपार संध्याकाळ तू एवढं कष्ट करतो, मला रील पाठवतो, तुझं कामधंदे सोडून मला रील पाठवतो तू संडासाला बसल्यावर. अरे राहू दे, राहू दे, राहू दे. जेवताना रील, बसताना रील, हाकताना रील, मुतताना रील येते. तर तुझं हे सगळे 10च्या 10 रील बघून मी इग्नोर करतो, तरी पण तू मला रील पाठवतो, म्हणून कष्ट करायला म्हणून देऊन टाकलं. आणि कष्टाचं फळ मिळालं नको. राहू दे, अरे राहू दे, राहू दे रे, राहू दे, राहू दे. आणि एक सांगतो, उद्यापासून मला रील पाठवू नको काय, नाहीतर घरात घुसून मारणार आहे काय भुसडीच्या, काय रील पाठवू नको, ठीक आहे? हां राहू दे, सगळे खर्च कर निवांत. अरे भोसडीच्या रील पाठवू नको म्हणलो की रे. Congratulations,
thank you thank you.
तू कोविडमध्ये पासआउट झाला ना सिव्हिल इंजिनिअरिंग, एवढ्या मोठ्या बिल्डिंगचं कॉन्ट्रॅक्ट कसं काय मिळालं?
अबे कॉन्ट्रॅक्टर होण्यासाठी ना रिझल्ट आणि इंजिनिअरिंगची काय गरज नाही आहे. कॉन्टॅक्ट असेल तर कॉन्ट्रॅक्ट असंच मिळतंय. आता हे बिल्डिंग मधून इकडं आहे, असंच बिल्डिंग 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 बांधून आज दुनियातला सर्वात मोठा कॉन्ट्रॅक्टर होणार आहे मी आता.
ए बाबा काय तर दळपत्री बोलू नको, एक तर तुझी जीभ काळी आहे.
ते राहू दे, तू कॅमेरा चालू केला का?
हा केलो, हा एक नंबर.
कसं दिसायला लागलो मी? हां तर चालू करू का?
हा हा
केला का चालू? तर नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या न्यूज चॅनलमध्ये, YZ news channel. तर तुम्ही बघत आहात आजच्या ठळक बातम्या. तर आपल्या शहरात लगातार 5 दिवस झाला पावसाचा तैनात चालू झालेला आहे, सॉरी तैनात चालू झालेला आहे, पण एकही अपघात झालेला नाही आतापर्यंत.
कशाला उघडला रे तुझी काळी जीभ?
चांगला झाला बे, फक्त कार पलटी मारलाय, वीज वीज पडलं नाही कारवर.
गप बस रे, गप बस की जरा. हे मॅथचं लेक्चर लई बोर करायला.
चल तर पाणी तर पिऊन.
हे इथे नको, कॉम्प्युटर डिपार्टमेंटला जाऊ,
अबे तिकडे इकडे सेमच पाणी आहे की.
पण तिकडच्या पाण्यात गोडवा आहे बे,
सरळ सरळ सांग ना, पोरी बघायला जायचं म्हणून.
माहित आहे ना. चल मग.
चल मग.
हम नहीं सुधरेंगे, हम नहीं सुधरेंगे, थोड़ा और बिगड़ेंगे।
ए ए ए वासाड्या फोकाच्या, तुला जरा लाज लज्जा शरम बिरम का आहे का नाही? स्वतःवर सेल्फ कंट्रोल आहे का नाही तुला?
आता काय झालं सांगतो का नाही?
काय झालं मग काय विचारता? हे बघ, हे माझी फ्रेंड लिस्ट आहे, याच्यामध्ये पोरींमध्ये सगळ्यात कॉमन नाव कोणाचं आहे?
कोणाचा आहे?
तुझं आहे रे, चुतुमारीचा तुझं नाव आहे.
अच्छा माझा आहे का? पण तुझं काय दुखायला लागलाय मी असल्यावर तिकडं?
अरे बाबा काल एका पोरीला बघायला गेलतो लग्नासाठी, तिला सर्च केलं Instagram वर, त्यात कॉमन फ्रेंड म्हणून तू आहे, तिच्यावर विश्वास ठेवावं का नाही आता?
कोण आहे बघू, दाखव तिला.
हे बघा,
अच्छा ही ना, अबे माझ्या अगोदर दोन बॉयफ्रेंड आहेत, मी तिसरा आहे, तो होणारा तर चौथा बॉयफ्रेंड आहे.
अरे तुम्हाला जरा लाज बीज आहे का नाही रे? स्वतः जर सिंगल मारायला लाव, दुसऱ्याला बी सिंगल मारायचा प्लॅन केला हो का?
अबे मी तुझ्या चांगल्यासाठी सांगायला लागलो, करून करून घे, मी कुठं नको म्हणायला लागलो तुला. घाल तुझी काशी तिकडं. तुला अजून एक महत्वाचं सांगतो, तिचं करंट बॉयफ्रेंड कोण आहे माहिती का?
ए जा रे बोसडीच्या, इथं घरा बसायच्या आधीच उद्ध्वस्त करायला की तू जाऊ घे.
सांगू का नको?
काय गरज नाही, जा.
घाल तुझी काशी, माझं काय.
हौशी भोकाचं. ए कापडे काय गाडी दुसरा.
ओंक्या चांगलं झालं, ऐक की.
हा बोल.
नवीन कार घ्यावं म्हणायला लागलो मी.
हा मग घे की.
कुठली घेऊ?
किया घे, 20 लाख पर्यंत येते.
तेवढं बजेट नाही राम.
मग एक काम कर, कियामध्ये कमीचं मॉडेल घे, 17-18 पर्यंत येते.
तेवढं पण नाही.
मग एक काम कर, क्रेटा घे, 15-16 पर्यंत येते.
तेवढं पण नाही रे.
एवढं पण बजेट नाही तर मग एक काम कर, अमेज घे, 10-11 पर्यंत येते.
तेवढं पण नाही रे.
मग एक काम कर, स्विफ्ट घे, 8-9 पर्यंत येते.
तेवढं बजेट नाही रे ओंक्या.
अरे भोसडीचा, मग बजेट किती आहे तुझा?
तेवढं बजेट नाही.
अरे बजेट
बजेट ना एक 20-30 हजार.
एकच गाडी येते 20-30 हजार मध्ये.
कुठली होऊन क्या?
ते खेळण्यातली गाडी येते, त्यात पोरं बसतात बघ लहान लहान, ती गाडी घे, त्याच्यावर भाडं मार 10,000 रुपयाचं, तीच लायकी आहे तुझी कार घेते म्हणून.
सेकंड हँड तर येते की नाही?
ती गाडीच सेकंड हँड आहे, ती सांगितलेली गाडी सेकंड हँड येते, ती पण नवीन येत नाही. कार घेतो.